घटस्फोटाची केस चालू आहे तर यामध्ये दोन्ही पक्षकारांनी कुठली काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. तर नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, घटस्फोटाचं जर प्रकरण किंवा घटस्फोटाची केस तुम्ही दाखल केली असेल तर त्यावेळी तुम्ही कुठली काळजी घ्यावी? तर घटस्फोटाची केस तुम्ही दाखल करत असाल, तुम्ही अर्जदार असाल तर तुमच्याकडे त्या केसच्या संदर्भात असणारी सर्व काही आवश्यक कागदपत्रे असणे आणि याची खात्री करून घेणे तुम्ही गरजेचं आहे. कारण का, ही सगळी महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर ती नसतील तर तुमची ती केस दाखल करण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही त्या केसमध्ये तुम्ही जर करता अर्जदार असाल तर प्रत्येक तारखेला वेळेवर हजर राहणं आणि तुमची प्रेझेंटी कोर्टामध्ये प्रत्येक तारखेला असणं गरजेचं आहे. जर करता तुम्ही स्वतः अर्जदार असून प्रत्येक तारखेला तुम्ही कोर्टामध्ये हजर नसाल तर तो तुमचा दावा किंवा ते तुम्ही दाखल केलेली केस ही काही कालांतराने डिसमिस होऊ शकते, काढून टाकली जाऊ शकते. आणि जर करता या घटस्फोटाच्या केसमध्ये तुम्ही जर विरुद्ध पार्टी असाल तर त्यावेळी तुम्ही नोटीस आली आणि ती नोटीस स्वीकारली आणि नोटीस स्वीकारून देखील न्यायालयाच्या नोटिसीचा जर तुम्ही विचार न करता गांभीर्यानं न घेता न्यायालयामध्ये गेला नाहीत तर तुमच्या विरुद्ध एक्सपार्टी ऑर्डर होऊ शकते, तुमच्या विरोधामध्ये ऑर्डर केला जाऊ शकते. तर अशा वेळी ह्या गोष्टी गांभीर्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जर करता तुमची केस सुरुवातीला सुरुवात झाली तर तुमची काउन्सिलिंग होते किंवा मेडिएशन होते, तर त्या मेडिएशनच्या आणि काउन्सिलिंगच्या या स्टेजवरती तुम्ही तुमची बाजू व्यवस्थितपणे आणि भक्कमपणे मांडणं आवश्यक असते. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी घटस्फोटाच्या केसमध्ये घेणं दोन्ही पार्टींना आवश्यक असतं. आपली माहिती आवडली असल्यास माझ्या Adv.muktai pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.